श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये अनंत चतुर्दशी आहे. गणपती बाप्पा जाता जाता तुमच्या राशीवर कोणते सकारात्मक परिणाम करणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या समस्या, अडचणी यातून कोणता ना कोणता मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अथेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. आठवड्याची सुरुवात सर्वसाधारण असेल, पण आठवड्याच्या मध्यामध्ये नातेवाईकांशी वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत थोडेसे सावधच राहावे लागेल. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळण्याऐवजी त्यांचा विरोध सहन करावा लागेल. या आठवड्यात तुम्ही लोकांशी बोलताना, पैशांची देवाणघेवाण करताना, एखादा महत्त्वाचा निर्णय घेताना आणि वाहन चालविताना खूप सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. अन्यथा तुमचे खूप मोठे नुकसान होण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे. तसेच तुम्हाला अपमानालाही सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. कोणाशीही वादविवाद न करता आपले ध्येय पूर्ण करण्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे. व्यावसायिकांना या आठवड्यात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. प्रेमसंबंधात अतिशय सावधगिरीने पुढे जा आणि गैरसमज करून घेऊन उगाचच वादविवाद वाढवण्यापेक्षा संवादाने ते सोडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला विविध मार्गाने उत्पन्न मिळेल, परंतु त्यापेक्षा खर्च जास्त राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला उत्पन्न आणि खर्चाचा जो समतोल आहे तो राखावा लागेल. कामातील अडथळ्यांमुळे तुमचे मन थोडेसे चिंतेत राहील. याचा परिणाम तुमच्या कामावरती होऊ देऊ नका. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये व्यस्त असाल तर तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल, तरच अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित अडचणींनाही सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. कोणत्याही हंगामी किंवा जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका आणि वेळेवर औषधोपचार घ्या. नोकरदार लोकांना अचानक अतिरिक्त कामाचा ताण येऊ शकतो, जे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि तुमचा जास्तीत जास्त वेळ कामासाठी द्यावा लागेल. प्रेम संबंधामध्येही वादविवाद होण्याची शक्यता दिसत आहे. तुमच्या जोडीदारासोबत समजूतदारपणाने वागणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कुटुंबातील सदस्यांचे तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी सहकार्य तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्ही थोडेसे उदास असाल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अथर्वाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मागील आठवड्याच्या तुलनेत थोडासा कमी फलदायी ठरेल. जीवनाशी संबंधित कोणत्याही अडचणींना तोंड देत असताना तुम्हाला तुमच्या नातेवाईकांचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुमच्या कामात कितीही अडथळे आले तरी तुमचे काम थांबणार नाही. करिअर व व्यवसायामध्ये यश मिळेल. नोकरदारांना आठवड्याच्या मध्यात एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला एखाद्या संस्थेकडून एखादी चांगली ऑफर मिळेल. करिअर आणि व्यवसायात भावनेने किंवा घाईघाईने बदल करू नका. या संदर्भात तुमच्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. तुम्हाला तुमच्या कामाच्या संदर्भात विनाकारण जास्त धावपळ करावी लागेल. तुम्हाला अचानक काही मोठे खर्च सुद्धा करावे लागतील. इतरांवर जास्त विश्वास ठेवू नका, अन्यथा विश्वासघात होण्याची दाट शक्यता आहे. या काळात तुम्ही आर्थिक समस्या आणि मुलांशी संबंधित काही अडचणींमुळे थोडेसे चिंतेत राहाल.
विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास त्याचा नक्की फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. पाठदुखी आणि सांधेदुखीचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अवनीशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांनी अत्यंत सावधपणे आपले काम करावे, अन्यथा तुमच्या वाट्याला आलेली संधी सुद्धा तुम्ही गमावू शकता. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास करावे लागतील. प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची आणि सामानाची विशेष काळजी घ्या, कारण या काळात आर्थिक आणि शारीरिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांसाठी हा आठवडा थोडासा कठीणच आहे. या आठवड्यात तुम्हाला बाजारातील मंदीचा सामना करावा लागेल. जर तुम्ही भागीदारी व्यवसाय करत असाल तर तुम्हाला पैशाच्या व्यवहारात खूप काळजी घ्यावी लागेल. अचानक मोठ्या खर्चामुळे तुमचे बजेट सुद्धा बिघडेल. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. कुटुंबातील मतभेदांमुळे आणि जोडीदाराकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्यामुळे तुम्ही थोडेसे दुःखी असाल. तुमच्या प्रेमसंबंधात तिसऱ्या व्यक्तीने हस्तक्षेप केल्यामुळे तुमचे नाते खराब होण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे. त्यामुळे अत्यंत विश्वासाने नाते पुढे नेण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. विनाकारण वादविवाद होतील असे कोणतेही काम करू नका. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रथमेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ व फलदायी असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला एखादी चांगली बातमी सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला तुमच्या इच्छित ठिकाणी बदली होण्याची किंवा एखादी विशिष्ट जबाबदारी तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांची या आठवड्यात प्रगती होईल. तसेच तुम्हाला व्यवसायातून अपेक्षित नफाही मिळेल. एकंदरीतच हा आठवडा तुम्हाला आनंद आणि समृद्धी देणारा असेल. मालमत्ता, घर, इंटेरियर आणि पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. जर तुम्ही खूप दिवसांपासून कोणतीही जमीन किंवा घर विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमची इच्छा या आठवड्यात पूर्ण होईल.
नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी राहील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात आनंद राहील. तसेच तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादी चांगली बातमीही मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने अवघड विषय समजून घेतल्यास तुम्हाला नक्की यश मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी सोडल्यास बाकी तुमचे आरोग्य चांगले राहील. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कन्या राशीच्या लोकांना खूप परिश्रम करावे लागतील. नियोजित कामे वेळेत पूर्ण करून अपेक्षित यश मिळवण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी विरोधकांच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्यांच्यापासून सावध राहावे लागेल. तुमचे काम वेळेवर चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा वरिष्ठांच्या रागाला बळी पडावे लागेल. कन्या राशीच्या लोकांनी लोकांशी अत्यंत नम्रपणे वागावे आणि आपल्या बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा गोष्टी बिघडण्याचीही शक्यता आहे. व्यावसायिकांनी आपली कागदपत्रे वेळेवर पूर्ण करा, अन्यथा अनेक समस्या तुम्हाला येतील. कोणत्याही कामामध्ये शॉर्टकट घेऊ नका किंवा कोणत्याही नियमाचे उल्लंघन करू नका, अन्यथा आर्थिक नुकसान आणि अपमान होण्याची शक्यता दिसत आहे. नातेसंबंध चांगले राखण्यासाठी नातेवाईकांबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले ठरेल. प्रेम जीवनात अनावश्यक शंका बाजूला ठेवल्या तर परस्पर विश्वास वाढेल. तुमचा जोडीदार कठीण प्रसंगात तुमची साथ देईल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवून अवघड विषयाचा सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वाहन चालविताना अजिबात घाई करू नका. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रज्ञेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती होताना दिसेल. प्रगती जरी संथ गतीने होत असली तरी त्यात तुम्ही समाधानी असाल. तुमच्या योजना पूर्ण होण्याआधी त्या कोणासमोरही उघड करू नका.
कोणीतरी त्यांच्या चुकांसाठी तुम्हाला दोष देण्याचा प्रयत्न करेल. खोट्या आरोपांमुळे आणि वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. तुम्हाला अचानक काही मोठे खर्च सुद्धा करावे लागतील. व्यावसायिकांनी कोणत्याही प्रकल्पात अत्यंत हुशारीने पैसे गुंतवावे. जमीन आणि इमारतीशी संबंधित काही वादविवाद असल्यास ते न्यायालयामध्ये न जाता परस्पर संमतीने मिटविण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी इतरांच्या भावनांचा आदर करा आणि आपल्या बोलण्यामध्ये नम्रता ठेवा. प्रेमसंबंधाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची घाई अजिबात करू नका, अन्यथा गोष्टी बिघडण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखी आणि सांधेदुखीचा त्रास होईल. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अवघड विषय समजून घेतल्यास त्यामध्ये नक्की यश मिळेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम रिद्धेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सामान्य असणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या वेळेचा आणि शक्तीचा योग्य वापर केल्यास अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळेल. या आठवड्यात इतर लोकांशी बोलताना तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. तुम्ही समुपदेशनाचे सुद्धा काम या आठवड्यामध्ये करू शकता. व्यावसायिकांसाठी हा आठवडा फलदायी ठरणार आहे. तुमच्या नशिबाची तुम्हाला पूर्णपणे साथ मिळेल. तुमचा बाजारामध्ये अडकलेला थोडाफार पैसा तुम्हाला परत मिळण्याचीही शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास आनंददायी आणि अपेक्षित यश मिळवून देतील. फायदेशीर योजनांमध्ये सहभागी होण्याची संधी सुद्धा या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. नात्यांमध्ये अनुकूलता राहील. वडीलधाऱ्या लोकांचा पूर्णपणे तुम्हाला पाठिंबा मिळेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अवघड विषय समजून घेतल्यास त्याचा अपेक्षित फायदा तुम्हाला होईल. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. डोकेदुखी आणि हंगामी आजारांचा त्रास जाणवेल, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. धनु राशी. या आठवड्यात धनु राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम तनुषाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीच्या आणि प्रयत्नांच्या जोरावर यश मिळेल. या आठवड्यात तुमची रखडलेली कामेही मार्गी लागतील.
आपल्या कुटुंबातील सदस्यांशी सामंजस्याने वागल्यास त्यांचे तुम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळेल. विरोधकांचा विरोध तुम्हाला सहन करावा लागणार आहे. करिअर आणि व्यवसायामध्ये अधिक चांगल्या पद्धतीने यश मिळविण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. या आठवड्यात जे लोक तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यापासून थोडेसे अंतर ठेवल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल. मानसिक अस्वस्थता कमी करण्यासाठी या आठवड्यात तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हाल. प्रेम प्रकरणांमध्ये सावधगिरीने पुढे जा. तसेच जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जोडीदाराचे आरोग्य तुमच्यासाठी चिंतेचा विषय बनेल. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रांच्या मदतीने अवघड विषयांचा जास्तीत जास्त सराव करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांनी अजिबात हिंमत हारू नये. तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींना न घाबरता त्याचा धैर्याने सामना करावा लागेल. तुमची सर्व नियोजित कामे उशिरा का होईना पण पूर्ण होतील. या आठवड्यात कोणत्याही कामाच्या बाबतीत तुम्ही मनात शंका निर्माण होऊच देऊ नका. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. नोकरदार लोकांना कामाचा अतिरिक्त ताण वाढेल. कामाच्या ठिकाणी अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने मनात निराशेची भावना निर्माण होईल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अत्यंत आव्हानात्मक असणार आहे. या काळात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. काही रखडलेली कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पैसे सुद्धा खर्च करावे लागतील. जर तुम्ही भागीदारीमध्ये असाल आणि नवीन व्यवसाय सुरू केला असेल तर अत्यंत सावधगिरीने पुढे जा, अन्यथा तुमच्यामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. गैरसमज दूर करण्यासाठी वादविवाद करण्याऐवजी संवादाने प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला पाठदुखी, सांधेदुखीचा त्रासही जाणवेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मित्रांचे अभ्यासाच्या बाबतीत उत्तम सहकार्य मिळेल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने जांभळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गजदंताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमचे करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही अडचणींना सामोरे जावे लागेल, परंतु आठवड्याच्या शेवटी तुम्हाला त्याचे अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. अशा परिस्थितीत कोणताही मोठा निर्णय किंवा घाम घेण्यासाठी हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. या आठवड्यात तुम्ही फक्त चिंता करत बसण्यापेक्षा विचार करून निर्णय घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमचे महत्त्वाचे काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी थोडीशी जास्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. मुलांशी संबंधित एखादी समस्या तुमच्यासाठी त्रासदायक ठरेल. नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला थोड्याफार प्रमाणात यश मिळेल. चांगले नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी वडीलधाऱ्यांचे शब्द आणि तुमच्यापेक्षा वयाने लहान असलेल्या लोकांच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून वाद होण्याचीही शक्यता आहे. जोडीदाराला अपेक्षित वेळ न देता आल्याने तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वाहन चालविताना सावधगिरी बाळगा. विद्यार्थ्यांना या आठवड्यात एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अयोगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या अडचणीतून मार्ग काढता येईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे पूर्णपणे फळ मिळेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने जमीन किंवा इमारतीशी संबंधित जे काही वाद असतील ते सोडवता येतील. जर तुम्ही परदेशात उच्च शिक्षण किंवा करिअर व्यवसायासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी एखादी चांगली बातमी मिळेल. नोकरदारांना एखादे इच्छित पद सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. नवीन लोकांशी झालेला तुमचा जो संवाद आहे तो तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. जर तुमच्या मित्रांशी किंवा नातेवाईकांशी काही मुद्द्यांवरून वाद होत असतील तर या आठवड्यात सर्व गैरसमज दूर होतील आणि तुमचे नाते पूर्वीसारखे चांगले होईल. या आठवड्यात तुम्हाला काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचीही संधी मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. अंगदुखी आणि हृदयाशी संबंधित काही तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्यामुळे वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशा नियमित साप्ताहिक, दैनिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.